विविध ठिकाणी गणेशमूर्ती विसर्जनाची चोख व्यवस्था. विसर्जनासाठी शहरातील 216 ठिकाणी 419 कृत्रिम तलावांची व्यवस्था. नागपूर महानगरपालिकेद्वारा श्री गणेश मूर्ती विसर्जनासाठी शहरातील नागरिकांकरिता विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मनपातर्फे पर्यावरणपूरक गणेशमूर्ती विसर्जनाची तयारी पूर्ण झाली असून, शहरात विविध ठिकाणी गणेशमूर्ती विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजीत चौधरी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत, वैष्णवी बी. यांच्या मार्गदर्शनात घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत श्री गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी शहरातील 216 ठिकाणी 419 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे 6 फूट व त्यापेक्षा मोठ्या गणेशमूर्ती विसर्जनासाठी गोरेवाडा कृत्रिम तलाव सज्ज असून, हा कृत्रिम तलाव कोराडी कृत्रिम तलावापेक्षा मोठा आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारा शहरातील विविध ठिकाणी कृत्रिम जलाशय कुंडाचे बांधकाम करण्यात आले आहे. त्यानुसार पोलीस लाईन टाकळी येथे 4 ते 6 फूट मूर्तींचे विसर्जन केले जाणार आहे. गोरेवाडा येथे 6 फूट व त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचे विसर्जन करण्यात येणार आहे. लकडगंज येथील कच्ची विसा मैदान येथे 5 फूटपर्यंतच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात येणार आहे. तर गोरेवाडा व पोलीस लाईन टाकळी येथे 4 मोठ्या क्रेनची व्यवस्था असणार आहे. तसेच सर्वत्र विद्युत प्रकाश व्यवस्था असणार आहे. श्री गणेश भक्तांसाठी निर्माल्य कलश व इतर बाबींची गणेश भक्तांना माहिती प्रदान करण्याकरता ग्रीन वेजल फाउंडेशन आणि रामदेव बाबा अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थी स्वयंसेवक म्हणून फुटाळा तलावात आपली सेवा देत आहेत. याशिवाय अशीच इतर स्वयंसेवी संस्थांद्वारे विविध ठिकाणी ही सेवा दिली जात आहे. तर 9व्या, 10व्या आणि 11व्या दिवशी गणपती विसर्जनासाठी 419 कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व कुंडांना गोदावरी, कृष्णा, नर्मदा, तापी, उल्हास, पेंच, भीमा, पैनगंगा, वैनगंगा, वर्धा अशा प्रमुख नद्यांची नावे देण्यात आली आहेत. मनपाद्वारे नागरिकांना सोयीस्करपणे गणेशमूर्ती विसर्जन करता येणार आहे. याकरिता मनपाच्या 10 झोनमध्ये झोनल अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. फिरते विसर्जन वाहन दारी बोलावण्यासाठी नागरिकांना एक दिवसापूर्वी फोन करून गणेशमूर्ती विसर्जनाची तारीख, आपला संपूर्ण पत्ता, गुगल लोकेशन, मोबाईल क्रमांक आदी माहिती द्यावयाची आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।